कोरोनाच्या नवीन व्हेरियंटचे काही रुग्ण मुंबई पुणे या ठिकाणी आढळले आहेत आणि त्यामुळे बुलढाणा जिल्हा आरोग्य प्रशासन अलर्ट मोडवर असल्याचं पाहायला मिळत आहे अद्यापपर्यंत जिल्ह्यात असा एकही रुग्ण नाही मात्र त्यासाठी आरोग्य प्रशासन सज्ज असल्याचं सांगत आहे आर टी पी सी आर लॅब कार्यान्वित करण्यात आली आहे आणि कोरोनाची लक्षणे असलेल्या रुग्णांसाठी स्वतंत्र वॉर्डची व्यवस्था करण्यात आली आहे जिल्ह्यातील नागरिकांनी घाबरून न जाता संबंधित आजाराची काही लक्षणे आढळल्यास तात्काळ नजिकच्या रुग्णालयाशी संपर्क साधावा असे आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी केले आहे सर राज्यात पुन्हा एकदा कोरोनाचे रुग्ण निघाल्याची माहिती आहे त्या अनुषंगाने आपल्या बुलढाणा जिल्ह्यात काय नेमक्या तयारी करण्यात आलेली आहे काय नेमकं नागरिकांना आवाहन करा सद्य परिस्थितीमध्ये आपल्याकडे तापेचे पेशंट ज्याला आपण सारी ताप सर्दी खोकला असे पेशंट म्हणू असे तर आपल्याकडं एक फार निग्लिजिबल असतात आणि त्या माध्यमातून जेव्हा प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्र आणि जिल्हा रुग्णालय उपजिल्हा रुग्णालय यामध्ये रुटीन ओपडीमध्ये येणाऱ्या पेशंट जर समजा त्याला सर्दी ताप खोकला आणि त्याचे हातपाय दुखत असतील आणि त्याला आपल्याला सस्पेक्टेड वाटत असेल तर अशा रुग्णांचे आपण एक टेस्ट करत असतो तर आता एक आय डी एस पी जे आपलं रुटीन पोर्टल आहे इ इन्फेक्शन डिशिज सर्व्हेलनस प्रोग्रामच्या अंतर्गत आपण असे रुग्ण नेहमीसाठी बघत असतो तर जे आपण विचारल्याप्रमाणे जर राज्यामध्ये असे वा रुग्ण वाढत असतील तर निश्चितच आपण जे आर टी पी लॅब आहे आपली बुलढाणाला श्री रुग्णालयामध्ये तर तिथे त्याच्या किट बोलवून आपण निश्चित त्याची तपासणी सुरू करू आणि जे साडीचे रिपोर्ट असतात ते रिपोर्टसुद्धा आपण रेग्युलरली देऊ